देवीच्या प्रसादासाठी किंवा हळदी कुंकासाठी तांबूल हा बनवला जातो. त्यासाठी मी इथं 25 पाने घेतलीत आणि त्याची देठ काढून घेतलेली आहेत. देठ काढून घ्यायची, पानं मात्र स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची. देठ काढलेल्या पानाला सर्व पानांना थोडा थोडा चुना लावून घ्यायचा आहे. मिक्सरच्या पाटमध्ये सुपारीचे तुकडे, वेलची, लवंग आणि थोडासा काताचा तुकडा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपल्याला धना डाळ पण घ्यायची आहे. 1 चमचा बडीसोप घ्यायची. सर्व प्रमाण एका चमच्यानेच घ्या. 1 चमचा खोबऱ्याचा खीस घ्यायचा आहे सुक्या. त्यासोबतच आपल्याला यामध्ये ज्येष्ठमध पावडर पण टाकून घ्यायची. चिमूटभर ओवा टाकायचा आहे आणि हे सर्व साहित्य मिक्सरला छान जाडसर असं फिरून घ्यायचंय. सर्व साहित्य जाडसर आपण काढून घेतलंय. त्यामध्ये पानाचे हाताने तुकडे करून टाकायचे. प्रसादाला बनवताना शक्यतो हातानेच तुकडे करून टाकावे. त्यामध्ये 1 चमचाभर गुलकंद टाकून घ्यायचा आहे आणि हे सर्व पुन्हा मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचंय. तयार आहे आपला हळदी कुंकू किंवा मग देवीच्या नैवेद्यासाठी तांबूल.